कार्तिक रूममध्ये येताच त्याला श्रावणीची खूप आठवण येत होती. श्रावणी अशी कशी गं तू? मी किती फोन केले तुला? एकदा पण वाटले नाही का माझा फोन उचलावा आणि माझ्याशी बोलावं म्हणून? मी तुला सांगितले होते माझ्यावर विश्वास ठेव, पण तू तर माझ्याशी काही न बोलता निघून गेली. कार्तिक तिच्या आठवणीत एकटाच बडबड करत होता. त्याला तिची खूप आठवण येत होती आणि तिच्या आठवणीने तो रडत पण होता. आणि श्रावणी लग्नाच्या घरी असून सुद्धा आनंदी नव्हती. वरवर ती हॅप्पी राहायचा प्रयत्न जरी करत असली तरी आतून ती पूर्णपणे तुटली होती. असंच तिकडे एक आठवडा निघून जातो. या एक आठवड्यात कार्तिकने तिला पण फोन केलेला नव्हता. ती आणि तिचे बाबा घरी येतात. आज कार्तिकला तिची खूप आठवण येत होती म्हणून तो ऑफिसचे सगळे काम सोडून घरी येतो. त्याच्या रूममध्ये जाऊन सोफ्याला मागे टेकून बसतो. तोच त्याला खाली कुणाच्या तरी ओरडण्याचा आवाज येतो म्हणून तो खाली येऊन पाहतो. तर तनू खाली आरडाओरड करत होती. कार्तिक तिच्यावर जोराने ओरडत, इथे का आली आहेस? तनू कुत्सितपणे हसत, अरे असं काय करतो? विसरलास का आपल्यात काय झाले होते? कदाचित तू विसरला असशील पण मी विसरली नाहीये आणि तुला सांगितल्याप्रमाणे मी लग्नाची बोलणी करायला आले आहे. मग कधी करायचं आहे आपण लग्न? तिचं हे बोलणं घरातील सगळे ऐकतात आणि त्यांना धक्काच बसतो. आई मनात विचार करत, ही बाई काही पिच्छा सोडणार नाही. कार्तिकच्या डोक्यात काहीतरी वेगळाच विचार सुरू असतो आणि तो हसून, हो हो तनू, तुला खूप घाई झालीये ना लग्नाची? करूया ना आपण लग्न. पण त्यासाठी मला श्रावणीला डिवोर्स द्यावा लागेल आणि त्याची प्रोसेस सुरू झाली आहे. सो तू काळजी करू नकोस. तुझ्या म्हणण्यानुसार आपले लग्न नक्कीच होईल. हे ऐकताच तनूला खूप आनंद होतो. ती आनंदाने घरी निघून जाते. ती गेल्यावर कार्तिक पण त्याच्या रूममध्ये येतो आणि श्रावणीला मिस करत असतो. श्रावणी खूप आठवण येतेय गं तुझी. आई, उपासना आणि बाबांना माहिती होतं कार्तिक तनूला खोटं बोलला म्हणून. म्हणून ते जास्त विचार करत नाही. खरं कार्तिकचा असा प्लॅन होता की तनूसोबत तो लग्न करतोय ही गोष्ट श्रावणीला समजली पाहिजे आणि त्याला खात्री होती की ती लग्नाचं ऐकून श्रावणी घरी नक्की येईल म्हणून त्याने तनूला लग्नासाठी हो बोलला होता. आई विचार करत, खूप दिवस झालेत श्रावणीसोबत बोलले नाही म्हणून त्या श्रावणीला फोन करतात. आईचं नाव बघताच श्रावणीला पण खूप आनंद होतो कारण तिला आईवरती पूर्ण विश्वास होता. ती आनंदाने फोन घेते. तिला बोलताना भरून येते. ती रडत, आई कशा आहेत तुम्ही? बाळा मी ठीक आहे. तू कशी आहेस? खरंतर दोघांना बोलताना भरून आले होते आणि त्या रडत रडत एकमेकांशी बोलत होत्या. श्रावणी एक एक करून घरातील सगळ्यांबद्दल विचारते आणि सगळ्यात शेवटी आई हे ठीक आहे ना? श्रावणी कार्तिक पण ठीक आहे. पण तो कुणाला तरी खूप मिस करतोय. हे ऐकताच श्रावणीच्या अंगात एक शिरशिरी येते. बरं मी तुला यासाठी फोन केला होता, नाशिकच्या काकांच्या मुलाचे लग्न आहे तर माझी इच्छा आहे तू पण यावे. येशील ना बाळा? श्रावणी विचार करते. काय झाले बाळा, तुला यायचे नसेल तर मी फोर्स नाही करणार.
श्रावणीला पण त्यांना नाराज करायचे नव्हते म्हणून ती हो येईल मी. आणि तिचं बोलणं ऐकून त्यांना खूप आनंद होतो. काही वेळ बोलून त्या फोन ठेवतात. श्रावणीच्या मनात वेगळीच हुरहुर जाणवत होती. कारण ती जवळजवळ एक महिन्याने तिच्या हक्काच्या माणसांना भेटणार होती. पण सगळ्यात जास्त उत्सुकता तर कार्तिकला भेटण्याची होती. कारण त्याने एवढे फोन करून पण तिने उचलले नव्हते आणि त्याला कॉल बॅक पण केला नव्हता. हे रागावतील का माझ्यावर? माझ्याशी बोलतील की नाही याचा ती विचार करत होती. तिला असे झाले होते की कधी ती नाशिकला जातेय. ती आज खूप हॅपी होती आणि तिचा खुललेला चेहरा बघून दरवाजात उभे तिचे पप्पा तिच्याकडे पाहत होते. आज माझं बाळ खूप हॅपी दिसतंय. पप्पांचा आवाज येतो तशी ती पळत पप्पांजवळ जाते आणि त्यांना घट्ट मिठी मारते. हो पप्पा, आईंचा फोन आला होता. त्यांनी मला नाशिकला बोलावले आहे. अगं हे तर खूपच छान. बरं कधी जायचं आहे? उद्या सकाळी. मग बॅग पॅक करून ठेव. हो करते. तिला एवढा आनंदी बघून पप्पा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात आणि मनातल्या मनात बाप्पा माझ्या श्रावूला असेच आनंदी राहू द्या. बरं चल बाळा, तुझी बॅग पॅक कर, मला काम आहे, मी आलोच. आणि ते निघून जातात. श्रावणी पण आनंदाने बॅग पॅक करत होती. खूप हॅपी होती ती. सगळं सामान पॅक करून ती बेडवर आडवी झाली आणि पुन्हा तिला कार्तिकचा चेहरा आठवला आणि तिने उशीला मिठी मारली. आणि तशीच त्याचा विचार करत झोपून गेली. दुसऱ्या दिवशी कार्तिकचे बाबा श्रावणीला घ्यायला तिच्या घरी आले. श्रावणी सकाळी लवकर उठून तयार होती. तिने तिच्या पप्पांना मिठी मारली आणि ती नाशिकला जायला निघाली. काही तासाचा प्रवास करून ते नाशिकला पोहोचले. त्यांची गाडी गेटच्या आत येऊन थांबली आणि श्रावणी पळतच आत गेली. सगळे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. श्रावणी लहान मुलांसारखी पळत आत आली. समोर उपासना होती. आधी तिलाच घट्ट मिठी मारली. दोघी पण एकमेकांना खूप मिस केले होते. त्यानंतर ती आईजवळ गेली आणि आईंना वाकून नमस्कार केला आणि त्यांना पण मिठी मारली. आई पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बाळा कशी आहेस? आई मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त. नंतर एक एक करून ती सगळ्यांना भेटली आणि पुन्हा त्यांच्या गप्पा रंगल्या. पण ती सगळ्यांवरून नजर फिरवत इकडे तिकडे पाहते पण तिला कार्तिक कुठेही दिसत नाही. ती मनात विचार करत, हे आले नाहीये का? उपासनाचे लक्ष मात्र श्रावणीकडे होते आणि तिला समजले होते ती कुणाला शोधत आहे म्हणून. काही वेळाने सगळे मिळून जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. उपासना पण तिच्या रूममध्ये येते आणि कार्तिकला फोन लावते. कार्तिक त्याच्या कामात बिझी होता पण उपासनाचा फोन बघून तो फोन घेतो. हां बोल उपासना. भाई तू कधी येणार आहेस? का गं काय झाले? अरे आईची तब्येत खराब झाली आहे. तो लवकर येण्यासाठी उपासना त्याच्याशी खोटं बोलते. तो काळजीने, काय झाले आईला? अरे तिला काल रात्री खूप थंडी वाजत होती आणि ताप पण आला आहे, झोपली आहे. म्हणून तुला कॉल केला की तू कधी येणार आहे म्हणून. बरं तू काळजी करू नकोस. डॉक्टरांना बोलावले होते ना? हो बाई, त्यांनी काही औषधे दिले तेच घेतले आईंनी.
आणि झोपलीय ती. बरं तू काळजी करू नकोस, मी निघतोय तिकडे यायला. आणि तो फोन कट करतो आणि राघवला फोन करून केबिनमध्ये बोलावतो. राघव केबिनमध्ये, हां बोल कार्तिक. अरे मी नाशिकला जायला निघतोय. तू इथे मॅनेज करशील? आईची तब्येत ठीक नाहीये. बरं तू इथली काळजी करू नकोस, मी आहे इथे. तू मावशींची काळजी घे. आणि तो बाय करून निघून जातो. घरी येऊन त्याला लागणारा सामान घेतो आणि नाशिकला जायला निघतो. काही तासाचा प्रवास करून तो नाशिकला पोहोचतो. तो येत आहे हे फक्त उपासनाला माहिती होते. तो गाडी पार्क करून पळतच आई आई म्हणत आत जातो आणि एकदम शॉक होतो, कारण श्रावणी त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली होती आणि त्या प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. काही वेळासाठी तो तिलाच पाहत असतो. जवळजवळ एक महिन्यांनी तिला पाहत असतो. नकळत त्याचे डोळे पाणावतात, पण स्वतःला सावरत आईजवळ जातो. तो असा अचानक आल्यामुळे आई पण शांत असतात, काही बोलत नाही. तो हळूच खाली बसतो आणि श्रावणीकडे प्रेमाने पाहत असतो. तिचे डोळे बंद असल्यामुळे तिला माहितीच नव्हतं कार्तिक आला आहे म्हणून. आई त्यांचा हात बाजूला करतात आणि कार्तिक तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. त्याचा स्पर्श होताच श्रावणीला स्पर्श एकदम ओळखीचा वाटतो आणि ती उठत अहो म्हणते. तसे तिचे लक्ष समोर बसलेल्या कार्तिककडे जाते आणि ते दोघं काही वेळासाठी एकमेकांना पाहण्यात हरवून जातात. तोच आई मुद्दाम खकारतात तसे ते दोघं भानावर येतात. त्याला क्लिक होतं आईची तब्येत ठीक नाहीये. तो आईला हात लावत, आई तू ठीक आहेस ना? आणि त्यांच्या कपाळाला हात लावत, ताप नाही ना तुला? अरे कार्तिक, तू काय बोलतोय आणि कुणाला ताप आलाय? कार्तिक गोंधळून आईकडे पाहत, तुला कोणी सांगितले? मला उपासनाचा फोन आला होता, तिने सांगितले. तोच मागे बसलेली उपासना जोरात हसायला लागते. तसं कार्तिक तिच्याकडे रागाने पाहतो. भाई तुला मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी तुला खोटं सांगितले होते, पण इथे येऊन तुला मिळाले ना तुझे सरप्राईज. ती श्रावणीकडे पाहत बोलते. कार्तिक काही न बोलता एकदा श्रावणीकडे पाहतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो जाताच बाकी सगळे हसायला लागतात. आई श्रावणीकडे पाहत, जा बाई तुझ्या नवऱ्याला कॉफी घेऊन जा, एक महिना झाले मिस करतोय तुझ्या हातची कॉफी प्यायला. तशी श्रावणी लाजते आणि किचनमध्ये जाते आणि कॉफी ठेवायला घेते. मस्त स्ट्रॉंग कॉफी बनवते आणि त्यांच्या रूममध्ये येते. तो गॅलरीमध्ये खिशात हात घालून बाहेर पाहत होता. ती त्याच्यामागे येऊन उभी राहते आणि त्याला अहो म्हणते. तिच्या तोंडून अहो ऐकून तो सुखावतो, पण तिच्यासमोर नॉर्मल राहत काय म्हणतो. तिला समजतं तो रागावला आहे. ती हळुवारपणे बोलत, ते ते मी तुमच्यासाठी कॉफी आणली आहे. आणि ती ट्रे त्याच्यासमोर पकडते. तिची नजर मात्र खाली असते. तिला बघून त्याच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल येते आणि तो पटकन कप घेऊन तिच्याकडे पाठमोरा उभा राहतो. त्याला तसे बघून तिचं बोलायचा विचार करते, अहो मला माहिती आहे तुम्ही रागावला आहात. तरी तो शांत असतो. अहो काहीतरी बोला ना. श्रावणी मला काहीही बोलायचं नाहीये. हे ऐकताच तिचे डोळे काठोकाठ भरून येतात आणि ती रडायला लागते. तो पाठमोरा उभा असल्यामुळे त्याला दिसत नाही. तो कप ठेवायला मागे वळतो आणि त्याला ती रडताना दिसते. तिला रडताना बघून त्याच्या हृदयात चर होतं आणि तो तिच्याजवळ जाऊन त्याच्या हाताने तिचे अश्रू पुसतो आणि काही न बोलता खाली निघून जातो. त्याचं वागणं तिला काहीही कळत नाही. ती पण फ्रेश होते आणि खाली येते.
आता खाली माधुरी काकू आणि त्यांच्यासोबत प्राजक्ता पण आली होती. त्या दोघींचे पण लक्ष श्रावणीकडे जातं आणि त्यांना खूप मोठा धक्का बसतो. पण सगळे समोर असल्यामुळे त्या नॉर्मल होतात. माधुरी काकू हसत श्रावणीची विचारपूस करते. श्रावणी पण हसत त्यांच्याशी बोलते आणि किचनमध्ये निघून जाते. ती जाताच प्राजक्ता हळूच माधुरी काकूंच्या कानात बोलते, मावशी हे काय इथे येऊन आपल्याला सरप्राईज मिळाले. ही तर घर सोडून गेली होती ना, मग इथे काय करतेय? प्राजक्ताला श्रावणीचा खूप राग आला होता. माधुरी काकू पण तोंडातल्या तोंडात बोलतात, अगं बाई जरा शांत राहशील का? किती बोलतेय आणि सगळे समोर आहे याचं तरी भान ठेव ना. काही वेळ त्यांच्या अशाच गप्पा सुरू असतात. तिथे सगळे श्रावणीचे लाड करत असल्यामुळे प्राजक्ताचा जड फडात होत होता. माधुरी काकू आणि प्राजक्ता त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. मावशी हे काय इथे ही काय करतेय? प्राजक्ता ओरडून बोलते. अगं हळू जरा, तू नाराज होऊ नकोस, आता बघ मी काय करते. त्या बाहेर येऊन पाहतात तर त्यांना श्रावणी तिच्या रूमकडे येताना दिसते आणि त्या मुद्दाम फोन कानाला लावून बोलायची ॲक्टिंग करतात. तुम्ही कधी येताय मग कार्तिक आणि तनूच्या लग्नाला? हे ऐकताच बाहेरून जात असलेल्या श्रावणीचे पाय तिथेच थांबतात आणि ती एकदम शॉक लागल्यासारखी तिकडे पाहते. तर त्या मुद्दाम मोठ्याने बोलत असतात आणि हे ऐकून श्रावणी मात्र रडायला लागते आणि ती पळतच तिच्या रूममध्ये जाते आणि स्वतःला बेडवर झोकून ती रडत असते. तोच तिच्या रूमच्या दरवाजावर टकटक आवाज येतो, पण ती रडत असल्यामुळे तिला दरवाजा ओपन करायचा नसतो. उपासना तिला आवाज देत असते, पण आतून काही आवाज येत नाही म्हणून ती निघून जाते. श्रावणी रडत, खरंच हे तनूसोबत लग्न करणार आहे का? मग सकाळी माझ्या डोक्यावरून का हात फिरवत होते? आणि एवढंच नाही तर मी रडत असताना माझे अश्रू पण पुसले होते यांनी. किती काळजी दिसत होती त्यांच्या डोळ्यात. मग हे असे कसे त्या तनूसोबत लग्न करणार आहे? ती स्वतःला सावरते आणि फ्रेश होऊन खाली येते. खाली सगळे जेवणासाठी आलेले होते, पण कार्तिक तिला कुठेही दिसत नाही. ती कोणाला काहीही न विचारता सगळ्यांसोबत जेवण करते. त्यानंतर काही वेळ गप्पा मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. पण गप्पा मारताना श्रावणी काहीही बोलत नाही. आई आणि उपासनाला वाटतं कदाचित तिला झोप येत असेल म्हणून बोलली नसेल. त्या जास्त काही विचार करत नाही. इकडे श्रावणी रूममध्ये येते, पण तिला कार्तिकची खूप आठवण येत होती. तो काही कामासाठी बाहेर गेला होता. ती घरात कुणाला त्रास नको म्हणून स्वतः त्याला फोन करते. तिचा फोन बघून खरं तर त्याला खूप आनंद झाला होता, पण तो मुद्दाम तिचा फोन उचलत नाही आणि तो फोन उचलत नाहीये हे बघून तिला खूप वाईट वाटतं. ती नंतर त्याला फोन करत नाही. त्याला समजतं की ती आता रडेल, कारण तो तिला चांगल्या प्रकारे ओळखत होता. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि घरी जायला निघतो. इकडे श्रावणी रडत, देवा मी खरंच एवढी वाईट आहे का? मी कुणाला नको असते. आधी सगळेच प्रेमाने जवळ घेतात आणि नंतर असे दुरावतात. देवा हे सगळं माझ्या बाबतीतच का होतं? ती रडत रडत बोलत असते. अहो मान्य आहे मी तुमच्याशी काही न बोलता निघून आले. मी तुमच्याशी एकदा तरी बोलायला पाहिजे होतं आणि तुम्ही मला किती वेळा फोन केले तरी मी तुमचे फोन घेतले नाही. चुकलेच माझे. ती रडत बोलत असते. तोच तिला दरवाजाचा आवाज येतो.
आणि ती पाहते तर तो दरवाजा बंद करत होता. ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहते. तो पण मागे वळतो आणि तिचे भरलेले डोळे बघून त्याला खूप वाईट वाटतं. पण तो काही न बोलता त्याचे कपडे घेऊन फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो पण तिच्याकडे पाहत पण नाही आणि बोलत पण नाही. तो बेडवर जाऊन झोपतो. ती मात्र रडत तशीच उभी असते आणि त्याच्याकडे पाहत असते. शेवटी न राहवून ती त्याच्या शेजारी जाऊन झोपते आणि त्याला पाठमोरी मिठी मारते. आज खूप दिवसानंतर ती त्याला मिठी मारून झोपली होती. पण कार्तिकला तिचा खूप राग आला होता. त्याला वाटत होतं की श्रावणी त्याच्यावर विश्वास ठेवेल, पण ती तर सगळ्यात आधी त्याची साथ सोडून निघून गेली होती म्हणून त्या गोष्टीचा त्याला राग आला होता. इकडे श्रावणी रडत त्याच्या पोटावरून हात फिरवत होती. कार्तिक चिडून, श्रावणी प्लीज तुला झोपायचं नसेल तर मला झोपू दे, मला खूप झोप आली आहे. आणि तो तिचे हात बाजूला करतो आणि ब्लँकेट पांघरून झोपतो. आता श्रावणीला खूप वाईट वाटते आणि ती हुदके देत रडत असते. त्याला समजतं ती रडतेय पण तो मुद्दाम तिला जवळ घेत नाही. ती रडत रडत बोलत होती, अहो मान्य आहे मी चुकले, पण प्लीज मला जवळ घ्या ना. आता तिचं बोलणं ऐकून त्याला वाटत होतं आताच तिला मिठीत घ्यावं, पण तो स्वतःला थांबवतो. ती एक दीर्घ श्वास घेते आणि उठून बसते. तुम्हाला नकोय ना मी? मी निघून जाईल तुमच्या आयुष्यातून. एवढं बोलून ती गॅलरीमध्ये जाते. तिचं बोलणं ऐकून तो पण उठून बसतो आणि तिच्याकडे पाहतो तर ती गॅलरीमध्ये रडत असते. त्याला वाईट वाटतं. तो पण तिच्याशी काही न बोलता खाली निघून जातो. काही वेळाने श्रावणी आत येते. तिला कार्तिक कुठे दिसत नाही. ती जास्त विचार न करता झोपून जाते. इकडे बाहेर बाकावर बसलेला कार्तिक श्रावणीचा विचार करत असतो. तो पटकन उठून रूममध्ये येतो. पाहतो तर ती बेडवर झोपली होती. झोपमध्ये पण खूप क्यूट आणि निरागस दिसत होती ती. तो तिच्या जवळ जाऊन बसतो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. न राहवून तिला घट्ट मिठीत घेतो आणि तो पण झोपतो. आज खूप दिवसानंतर ते दोघं एकमेकांच्या मिठीत झोपले होते. पण श्रावणीला माहिती नव्हते की ती कार्तिकच्या मिठीत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी कार्तिकला लवकरच जाग येते. त्याचं लक्ष श्रावणीकडे जातं. ती त्याला चिटकून झोपलेली असते. तो पुन्हा तिच्या कपाळावर किस करतो आणि हळूच तिला बाजूला करत वर्कआउट करायला निघून जातो. काही वेळाने तिला जाग येते. पण तिच्या अंगात उठण्याएवढी पण शक्ती नसते. ती तिच्या अंगाला हात लावते तर खूप तापलेले वाटते. ती पुन्हा बेडवर आडवी होते आणि झोपून जाते. पण ती आता अवघडल्यासारखी झोपलेली असते. तिचा एक हात आणि एक पाय बेडच्या खाली लटकत होता. उपासना खाली जात होती आणि तिचं लक्ष श्रावणीकडे जातं. ती आत येत, वहिनी अशी काय झोपली आहे? तिला उठवते आणि नीट झोपायला सांगते आणि उपासना तिच्याजवळ येऊन तिला हात लावते आणि उपासनाला चटका बसतो. बापरे, वहिनी किती तापली आहे. वहिनीला ताप आला आहे वाटतं. ती तिला नीट झोपवते आणि आईला आवाज देते. उपासनाचा आवाज ऐकून आई पळतच तिथे येतात. काय गं, काय झाले? आई बघ ना वहिनीला किती ताप आला आहे. तू कार्तिकला फोन कर, मी मिठाचे पाणी घेऊन येते. उपासना पटकन कार्तिकला फोन करून घरी बोलावते. तिच्या काळजीने तो पण पळतच घरी येतो.
त्याच्या काकांनी डॉक्टरांना फोन करून बोलावले होते. तो तिच्या कपाळावर हात लावतो तर चांगलीच तापली होती ती. त्याला खूप काळजी वाटत होती. तो मनात विचार करत, काल माझ्यामुळे ती बराच वेळ जागी होती, रडत पण होती. कार्तिक तू पण ना कधी कधी तुला वाटेल तेच करतो. बघ काल तिच्याशी बोलून जवळ घेतले असते तर तिने टेन्शन घेतले नसते. तो तिचा हात हातात घेऊन तिला आवाज देत होता. श्रावणी, श्रावणी. पण तिच्याकडून कुठलाच रिस्पॉन्स नव्हता. तोच डॉक्टर येतात आणि तिला चेक करतात. इंजेक्शन देतात आणि काही मेडिसिन देतात. काळजी करायचं काही कारण नाही. त्यांना ताप आला आहे. मी इंजेक्शन दिलं आहे. एक दोन दिवसात बरं वाटेल त्यांना. आणि डॉक्टर निघून जातात. श्रावणीजवळ घरातील सगळेच असतात. आई सगळ्यांकडे पाहत, मी थांबते श्रावणीजवळ. तसे बाकी आपापले काम करायला निघून जातात. आई तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. नेहमी हसत खेळत राहणारी ती पूर्ण कोमेजून गेली होती. काही वेळाने ती हालचाल करायला लागली. आईने तिच्या कपाळावर हात फिरवत, बाळा काही हवंय का? श्रावणी डोळे उघडून त्यांच्याकडे बघू लागली. ती काही न बोलता तिने आईच्या मांडीवर डोकं टेकवले आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आई काळजीने, श्रावणी बाळा काय झाले? आई मी खरंच वाईट आहे का हो? बाळा असं का विचारतेय? आई मी ज्यांच्यावर मनापासून प्रेम करते ते माझ्यापासून दुरावतात. बाळा असं काहीही नाहीये. आई असं काही नाहीये तर हे मला सोडून त्या तनूचा विचार कसा करू शकतात? आता ती जे काही बोलत होती ते आईला कळले होते. बाळा तू जो काही विचार करतेय तसं अजिबात नाहीये. आई माझी समजूत काढून काहीही होणार नाहीये. मला माहिती आहे हे त्या तनूसोबत लग्न करणार आहे. हे ऐकताच आई पण शॉक होतात. त्या विचार करत, हिला कसं कळाले? पण त्या त्यांचे विचार झटकून, बाळा लग्न करण्यासाठी आधी कार्तिक तुला डिवोर्स देईल. तेव्हा तर त्या दोघांचे लग्न होईल. आईचं बोलणं ऐकून श्रावणी विचार करत असते. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा जास्त विचार करू नकोस. आराम कर. मी तुझ्यासाठी मुंगाच्या डाळीची खिचडी बनवते. आणि त्या खाली किचनमध्ये येतात. आता रूममध्ये ती एकटीच असते. तोच कार्तिक आत येतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. सतत हसत राहणारी ती पूर्ण कोमेजलेली दिसत होती. तिला तसे बघून त्याला खूप वाईट वाटते. तिचे लक्ष पण त्याच्याकडे जाते. आणि तिला भरून येतं. तो पटकन तिच्याजवळ येतो आणि तिला मिठीत घेतो. आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. श्रावणी रडू नकोस. तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस करतो. पण काहीही बोलत नाही. तोच त्याचा फोन वाजतो आणि तो बाजूला होत फोन पाहतो तर तनूचा फोन असतो. नेमका त्याने श्रावणीच्या समोर फोन पाहिला म्हणून तिला तनूचे नाव दिसले आणि ते पाहताच तिला खूप वाईट वाटले आणि ती त्याच्याकडे पाठ करून झोपली. त्याला खरं तर आता तनूचा खूप राग आला होता. तो बाहेर येतो आणि नॉर्मल होत फोन घेतो. हां बोल तनू. तनू तिकडनं लाडीकपणे.
बेबी तू नाशिकला गेलास आणि मला विसरून गेला. असं काही नाहीये तनू. बेबी मला तुझी खूप आठवण येते. बेबी मी तुला भेटायला येऊ का नाशिकला? कार्तिक त्याचा अंगठा कपाळावर घासत, हो ये ना. त्याचं बोलणं ऐकून तर तनू मॅडम सातव्या आसमानावर असतात. बरं चल मी निघते यायला, मला बॅग पॅक करायची आहे. आणि ती फोन कट करते. फोन कट होताच कार्तिक हसतो आणि पुन्हा कुणाला तरी फोन करतो. बघूया पुढील भागात कार्तिकने काय प्लॅन केला असेल. त्याच्या प्लॅनमध्ये तनू अडकेल का? कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्या आवडत्या चॅनलला आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.